प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मागच्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलं होतं की मुक्ताच्या घरी प्रेग्नन्सीचे रिपोर्ट्स आलेले असतात, त्याच्यामुळे मुक्ता डिस्टर्ब असते. तो सगळा मॅटर लकीने व्यवस्थितपणे हाताळलेला असतो. नंतर मुक्ताला जेव्हा मिहीरकडून कळतं की सागरचं ॲक्सिडेंट झालं आहे म्हणून ती त्या रस्त्यावर पोहोचते. त्या रस्त्यावर पोहोचल्यानंतर काही गुंड हे गाडीमध्ये बसलेले असतात. ते साडीमधली एक बाई आहे तिचा फोटो शोधत असतात. ते म्हणतात की आपल्या साहेबांनी तर हीच बाई सांगितली होती ना की हीच बाई साडीमध्ये असेल, तिला उचला. मग तो त्याच्या साहेबांना फोन करून विचारतो की साहेब नेमकी कुठली बाई आहे. आणि त्यानंतर जेव्हा खात्री पटते तेव्हा मुक्ताला ते लोक किडनॅप करतात. दुसरी बाई समजून ते मुक्ताला किडनॅप करतात आणि मुक्ता ही गाडीने पुढे निघालेली असते. मुक्ता खूपच घाबरलेली असते, तिचं तोंड वगैरे सगळं बांधलेलं असतं. आणि त्यानंतर सागर हा त्यांच्यामध्ये गाडी बरोबर अडवतो आणि गाडी ओव्हरटेक करून त्या सगळ्यांना बरोबर तो गाठतो आणि गाठल्यानंतर प्रत्येकाची तो आता चांगलीच धुलाई करू लागतो. नंतर धुलाई करत असताना मुक्ता गाडीमध्ये बसलेली असते. मुक्ता खूप घाबरलेली असते, कारण तिला सागरने सांगितलेलं असतं की तू तिथेच बसून राहा, कुठेही जाऊ नको. आता भरपूर सारे गुंड असतात जे सागरला पकडून ठेवतात, पण मात्र सागर हा चांगलीच दबंग स्टाईलने सगळ्यांची धुलाई करून टाकतो आणि मुक्ताला तो कसंबसं आता तिथून वाचवतो. आणि त्याच्या तोंडाला चेहऱ्याला खूप सारं लागलेलं असतं. ते पाहून मुक्ता तर खूपच घाबरते. ती म्हणते की सागर तुमच्या चेहऱ्याला खूप लागलंय, किती रक्त येतंय आणि तुमच्या अपघाताचं काय काय होतं ते सगळं मला कळत नाही. तेव्हा सागरला आता टेन्शन येतं. मुक्ताला तर मिहीरने खोटं सांगितलेलं असतं. ती विचारते की बोला ना काय झालं, आणि ती जाऊन त्याला मिठी मारते. मिठी मारत रडत म्हणते की मी तुमचा फोन उचलला नाही, तुम्ही मला खूप फोन केले पण मी तुमचा फोन उचलला नाही, मला माफ करा. तेव्हा सागर म्हणतो की मुक्ता एक मिनिट माझं ऐकून घ्या. तेव्हा सागरला ती म्हणते की काय तुमचा अपघात झाला असं कळलं मला, बोला ना काय झालं. तेव्हा सागर म्हणतो की मुक्ता मला माफ कर, ॲक्च्युली ते सगळं आमचं प्लॅनिंग होतं. ते म्हणते की प्लॅनिंग म्हणजे काय, नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही सागर, प्लीज जरा मला सांगा. तेव्हा मग तो म्हणतो की तो सगळा अपघाताचं आमचं प्लॅनिंग होतं, तुम्हाला बोलवून मला तुमची माफी मागायची होती म्हणूनच मी बोलवलं होतं. तेव्हा मुक्ता मात्र खूपच चिडते. ती म्हणते की फक्त तुम्हाला मला सॉरी बोलायचं होतं म्हणून तुम्ही अपघाताचं नाटक केलं, तुम्हाला काही कळत नाही का, किती सिरियस आहे हे, तुम्हाला कळतंय का मी येता येता माझा दोनदा ॲक्सिडेंट होता होता वाचलाय आणि त्या कशातून मी कशी बशी आले आणि वेड्यासारखी तुम्हाला इथे शोधतीये. मला वाटलं की तुम्हाला कुठे हॉस्पिटलाइज केलं का वगैरे, पण तेही नाही, मला खरंच तुमचा खूप राग आलाय असं ती म्हणते आणि तिथून निघून जाते. सागर म्हणतो की प्लीज मुक्ता माझं ऐकून घे, पण मुक्ता काहीच ऐकायला तयार नाही. ती म्हणते की आपलं नातं हे नवरा बायकोंचं आहे, पण आज तुम्ही त्याच्यातही खूप मोठे वाद निर्माण केलेत. आता घरी आल्यानंतर सागर आणि मुक्तामध्ये वाद होऊ लागतात. मुक्ता त्याला काहीही बोलत नाही, परंतु मात्र सागर म्हणत असतो की मला तुमच्याशी फक्त बोलायचं होतं म्हणून मी इतकं नाटक केलं, त्यात काय आहे एवढं? मुक्ता म्हणते की काय त्यात काय एवढं? ती पण आता चिडलेली असते. ती म्हणते की तुम्हाला कळत नाही आहे मला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा सागर म्हणतो की काय म्हणायचं आहे? मला फक्त तुम्हाला गिफ्ट द्यायचं होतं, त्या कारणाने मी तुम्हाला बोलवून घेतलं, कारण मी पण तर तुमच्यासाठी गिफ्ट घेतलंच होतं ना. मग ती म्हणते की माझ्या गिफ्टचं काय, माझं तर तुम्ही फेकून दिलं ना गिफ्ट. सागर म्हणतो की नाही, मी तुमचं गिफ्ट फेकलं नाही, मी माझ्याचकडे ठेवलं आहे ते. तुम्हाला जर काही माहीत नसेल तर प्लीज आता काही बोलू नका, असं म्हणून ते दोघंही एकमेकांवरती आता चिडलेले असतात. नंतर सागरला कळतं की त्याची खरंच खूप मोठी चूक झाली. अगोदर तर मुक्तावर तो खूप चिडला आणि त्याच्यानंतर आता मुक्ताची मनधरणी करायची सोडून तो पुन्हा तिच्याबरोबरच वाद घालतोय हे त्याच्या लक्षात येतं. नंतर मग सगळेजण जेवायला बसलेले असताना सागर मुद्दामच मुक्ताच्या ताटामध्ये जी काम करणारी असते तिला सांगतो की प्लीज हिच्या ताटामध्ये जरा गोड पदार्थ वाढा, म्हणजे जिभेवरती गोडवा येईल. हे हर्षवर्धनने सगळ्या नीचपणाच्या मर्यादा ओलांडलेल्या असतात. त्याला मिहिकाला प्रपोज करायचं असतं आणि तो तसं करतोही. मिहिका त्याच्यावरती खूप चिडते आणि म्हणते की तुम्हाला लाज वाटत नाही का हे सगळं करताना? ती सावनी तुमच्यावर किती प्रेम करते आणि तुमचं हे असं, जराही लाज वाटत नाही का की सावनी ही तुमची भवणारी बायको आहे आणि ती तुमच्यासाठी किती स्वप्न रंगवते, तर तुम्ही मला प्रपोज करताय? एक मिनिट, हे सगळं ना मी तिला जाऊन सांगणारच आहे, तुम्ही लक्षात ठेवा, मग तिला तुमचं खरं रूप समजेल. हर्षवर्धन म्हणतो की तुला काय वाटतं मी बावळट आहे का? जेव्हा तू तिला हे सांगशील ना ती तुझ्यावर अजिबातच विश्वास ठेवणार नाही, कारण तिचा माझ्यावर सगळ्यापेक्षा जास्त विश्वास आहे आणि ती हात वर करून घेईल मला माहीत आहे. आणि सावनीचं तेच असतं, सावनीला कोणावरही विश्वास नसतो. त्यानंतर जेव्हा मुक्ता झोपण्यासाठी येते ती खूप थकलेली असते. सागरला कळतं की मुक्ता थकली आहे, म्हणून जेव्हा मुक्ता आतमध्ये येते तो तिच्याशी बोलण्याचा काहीतरी प्रयत्न करू लागतो, पण मात्र मुक्ता ही त्याचं ऐकून घेत नसते. त्याच वेळेला सागर आता म्हणतो की मला कळलंय माझी खूप मोठी चूक झाली आहे, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही मला माफ करा ना. काही झालं तरीही तुमच्या या कडू कारल्याला तुम्ही माफ नाही का करणार? कारण मी जे केलं तुमच्याशी बोलण्यासाठी केलं. हा मला माहिती आहे मी खूप रागीट आहे, माझा तापट स्वभाव आहे आणि प्रेमावरून माझा विश्वास उडाला होता, पण आता आता तसं नाही. मला कळलं आहे की मी तुम्हाला त्याच गु बुक्समध्ये जज करायला नको. आता हे ऐकल्यावर मात्र मुक्ताला आनंद होतो. मुक्ताला कळतं की सागर आता थोडा थोडा तिच्यासाठी बदलू लागलेला आहे. तेव्हा हसतच मुक्ता त्याच्याकडे बघते. तो मुक्ताला म्हणतो की खरंच तुमचा माझ्यावरचा राग गेलाय ना? तेव्हा सागर म्हणतो की प्लीज माझ्यावर राग ठेवू नका, मला माहिती आहे तुम्ही जे काही करता ते आपल्या फॅमिलीसाठी करता. तेव्हा तिच्या डोळ्यात पटकन पाणी येतं. तो तिचे डोळे पुसतो आणि म्हणतो की प्लीज असं डोळ्यामध्ये पाणी आणू नका, ते तुम्हाला चांगलं वाटत नाही, कारण तुम्ही नेहमी हसऱ्याच चांगल्या दिसता. जसं आपली सई बोलते ना की मुक्ताई मुक्ताई तू खूप गोड दिसतेस हसताना, तसंच मी आता बोलतो की तुम्हीही हसतानाच खूप गोड दिसता. आता अशा प्रकारे दोघंही एकमेकांच्या हातामध्ये हात घेतात. त्यानंतर मुक्ता म्हणते की खरंच माझंही चुकलं, कारण मीही तुमचं ऐकून घ्यायला हवं होतं. तुम्ही इतके तीस फोन केले म्हटल्यावरती मी एक तरी फोन उचलायला हवा होता. मी फोन उचलला नाही म्हणून मला माफ करा. तेव्हा सागर म्हणतो की ठीक आहे, आता आपण ते सगळं सोडून देऊया आणि आपल्या पुढच्या आयुष्याला सुरुवात करूया. त्याच वेळेला आता मुक्ता ही त्याच्याकडे बघते आणि दोघांमध्ये आता अशा प्रकारे समेट झालेला असतो. त्यानंतर इथे हर्षवर्धन हा घरी येतो तेव्हा सावनी म्हणते की हर्षवर्धन तू का हसत आहेस? माझे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट्स निगेटिव्ह आले म्हणून का? तो म्हणतो की नाही, असं तर काहीच नाही. मग ती म्हणते की तुला आनंद झाला नाही आहे का माझे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आले असते तर? तो म्हणतो की हे बघ सावनी, काही झालं तरी ठीक आहे, पण सध्या तरी तुला दोन मुलं आहेत ना, त्यांच्याकडे तुझं लक्ष आहेच ना, आणि तिसरं मूल कशाला हवं आहे? तेव्हा ती म्हणते की असं काय करतोस, ती सागरची मुलं आहेत ना, आपल्याला आपली कोणी मुलं नकोत का, असं काय करतोयस? तेव्हा तो म्हणतो की कशाला हवी आहेत, बघितलं ना किती त्रास देतात ती ही मुलं, त्यापेक्षा ही मुलं नसलेलीच बरी. तुला एन्जॉय करता येत नाही का लाईफ, आपण दोघंही एन्जॉय करूया लाईफ. तेव्हा ती म्हणते की असं कसं बोलतोयस तू? तेव्हा तिला समजलेलं असतं की हा हर्षवर्धन तिच्याबरोबर डबल गेम खेळत आहे. त्यानंतर इथे मुक्ता खूपच खुश असते, कारण सागर आणि ती दोघांमधले सगळे संबंध आता चांगले झालेले असतात आणि दोघांमधले सगळे गैरसमज आता दूर झालेले असतात आणि याचाच आनंद कोळी कुटुंबाला झालेला असतो आणि सगळं कोळी कुटुंब आता खूपच जास्त आनंदामध्ये असते आणि मुक्ता आणि सागर दोघंही एकमेकांबरोबर खूप प्रेम करतात. हे सगळं सईने देखील पाहिलेलं असतं आणि सईला देखील या सगळ्याचा खूपच आनंद झालेला असतो. मात्र सावनीची आता उलटी गिनती सुरू झालेली असते, कारण तिला खरा हर्षवर्धनचा स्वभाव कळलेला असतो आणि इथे सागर आणि मुक्ता या दोघांमध्येही प्रेम रंगलेलं असतं. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.